चला लाईव्ह येऊ द्या पहिले. आज जरासा वातावरण गरम आहे. चला पहा, जो लाईव्ह आला असेल त्यांना आवाज येत आहे का आपला क्लिअर सांगा एकदा. आज मुद्दा असा आहे आपला की गाडी चालली गेली नवीन घरून, ते पण. हाय सर, किशोर चक्री भावा, आवाज येते का सांग बरं क्लिअर. आवाज येते का सांग. चालू करू आपण. आवाज येते का पा क्लिअर आपला? किशोर, किशोर आवाज येते का आपला भावा? सर्वप्रथम सांग, आवाज येत असेल तर आपण. मुद्दा हा आहे आपला, सर पेपर कधी होतील? <laughs> भावा पेपर तर सगळं होईनच, पोलीस भरती पण येऊन जाईन, पण गाडी एक वेळा चोरी गेली की ते डबल भेटत नाही. स्मॉल थिंग. हो सर येतोय. चला पहा, आपली गाडी होती एक हिरो स्प्लेंडरची गाडी होती, नवीन मॉडेल होतं 2021 22 सॉरी 23चं. आणि गाडीचा नंबर वगैरे मी सांगतोच तुम्हाला, पण मुद्दा असा आहे की गाडी घरून चोरी गेलेली आहे. ठीक आहे, म्हणजे आता असं वाटू राहिलं की गाड्या घरात बेडरूममध्ये घेऊन झोपावं काय सांगा तुम्ही. घरून गाड्या चोरून नेऊन राहिले तर विचार करा मुद्दा काय कंडिशन असेल सध्या. आणि मी व्हिडिओ आता असं वाटलं नव्हतं कधी अशा पॉईंटवर आपल्याला व्हिडिओ म्हणजे आपल्या विद्यार्थ्याला असा काही बातमी सांगा लागेल, परंतु कसं आहे आपली फॅमिली आहे एक प्रकारची, आणि तुम्हाला माझं दुःख नाही सांगू कोणाला सांगू, बरोबर नाही काय. आणि होऊ शकते आपल्या या माध्यमातून तुम्हाला मी एक असं समजा की मागणी, एक विनंती आहे की पाय आपल्या गाडीचा नंबर आहे MH 27 DM 2562, MH 27 DM 2562 या नंबरची गाडी जर तुम्हाला कुठं दिसली तर 5000 रुपये बक्षीस देतो मी, प्रामाणिकपणे सांगून राहिलो, 5000 रुपये बक्षीस देईन. या नंबरची गाडी जर कुठं आढळली तर मला संपर्क करा. माझा नंबरही तुम्हाला मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, किंवा नंबर इथं लिहून घेतो मी. माझा नंबर 9665006493 हा माझा नंबर आहे. आणि गाडी जर या नंबरची तुम्हाला आढळली किंवा आजकाल काय करते चोट्टे गाडीचा नंबरही बदलवते, ठीक आहे. तर गाडीचा नंबर बदलल्यानंतर तुम्ही त्याचा इंजिन नंबर चेक करू शकता. जर तुम्ही चोट्टे जेव्हा तुमच्याजवळ गाड्या आहे ते विकायला की स्वस्तात गाडी विक्री आहे, तर गाडीचा नंबर चेक कधी करायचा, म्हणजे चेक कधी करायचा किंवा इंजिनचा नंबर चेक कधी करायचा, जर काळ्या कलरची स्प्लेंडर दिसत असेल नवीन मॉडल काळ्या कलरचं, तर हा इंजिन नंबर आहे HA11ED, हा इंजिन नंबर आहे. आणि इंजिन नंबर तरी वेळाने दिसते, पण डायरेक्ट गाडीचा चेसिस नंबर डायरेक्ट हँडलवर, गाडीचा जो चेसिस नंबर असते तो डायरेक्ट हँडलवर दिसते. हा MBL हा नंबर चेसिस नंबर जर चेक करा, जर सेम असला तर मला कॉल करा या नंबरवर. 5000 रुपये मी तुम्हाला माझ्या इकडून देईन बक्षीस म्हणून, कारण की गाडी नवीन आहे, एक वर्ष झालं गाडीला, फक्त नवीन गाडी घेतली होती शोरूममधून आणि गाडी गेली आहे. आणि महाराष्ट्रात गाडी कुठेही भेटू शकते. रिपोर्ट दिलेला आहे मी, FIR केलेली आहे बडनेरा पोलीस स्टेशनले. <laughs> सर चोर व्हिडिओ बघतोय म्हणते, आता काय पाहत असन, चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रात तो व्हिडिओ शक्यतो आपला फील्ड अशी आहे, पोलीस भरती किंवा शैक्षणिक फील्ड आहे आपली एज्युकेशनल, आणि चोट्टा या व्हिडिओवर तर येणार नाही, पण काही सांगता नाहीत. मी आता असं लिहिलं आहे थंबनेलवर की गाडी चोरली हरामखोरानं, होऊ शकते पाहूनही घेईन तो व्हिडिओ, त्याला माहीत आहे. कारण की ज्या दिवशी गाडी चोरी गेली त्या दिवशी जवळपास 500-1000 पॉम्पलेट होते त्या डिकीत आपल्या एकलव्य कोचिंग क्लासेसचे, जवळपास 500 500 पॉम्पलेट होते त्याच्यात. तर त्या डिक्कीत चेक खोलून पाहिलीच असेल त्यांना तिकडे की बा कोणाची काय आहे मॅटर त्याच्यात. एक बॉटल होती माझी स्टीलची, त्याच्यात स्टीलची बॉटल आहे त्याच्यातच होती, 500 रुपयाची बॉटल होती. गरम पाणी गरमच राहत जाय, थंड पाणी थंडच राहत जाय त्याच्यात. पॉम्पलेटून माहीतच पडलं असेल की मास्तरची गाडी आहे का, अश्विन पांडे सर आहे, एकलव्य कोचिंग क्लासेस आहे, गोपालनगरमध्ये क्लासेस घेते, त्याला माहीतच पडलं असेल हे एका मास्तरची गाडी होय. परंतु महाराष्ट्रात जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल आणि ज्याच्या कॉन्टॅक्टमध्ये काळ्या कलरची स्प्लेंडर गाडी आली या नंबरची DM 2562 MH 27 DM 2562, आणि जर नंबर चेंज केला असेल तर तुम्ही सेम तशी गाडी जर दिसत असेल तुम्हाला काळ्या कलरची, पूर्ण काळी आहे, पूर्ण ब्लॅक, तर तुम्ही इंजिन नंबर चेक करा, नाही तर मग चेसिस नंबर डायरेक्टच चेक होते, वरूनच पाहिलं जाते गाडीचा, दिसतेच नाही. गाडी उभी केली एखाद्यानं की चेसिस नंबर पाहू शकता तुम्ही, हँडलवर असते, हँडलवर हा नंबर जर तुम्हाला दिसला तोच तर मला कॉन्टॅक्ट करा, प्रामाणिकपणे सांगतो 5000 रुपये सहखुशीनं मी तुम्हाला देईन. गाडीवाल्याला एवढं झोडपायला लावून पोलीसवाल्याले, कारण की गाडी ही पकडली जाते इंजिन नंबर किंवा चेसिस नंबरवरून. जरी चोट्ट्यानं नंबर बदलला असेल गाडीचा तरी गाडी हे इंजन नंबर किंवा चेसिस नंबरवरून पकडला जात असते. जर पहा शक्यतो भेटली तर लक्ष ठेवा, अभ्यासावर लक्ष द्या, जास्त द्या. जर आली लक्षात कोणाच्याही, काही सांगता नसते कोणाच्या माध्यमातून काय होईल कधी सांगता नसते. आता गाडी गेली, सध्या सायकलवर येऊन सायकल नेणं चालू आहे. सकाळून सायकल नेत असतो, संध्याकाळी बायकोची गाडी आणत असतो, कारण की गाडी नाही माझ्याजवळ, एकच गाडी आहे आता. तर सकाळी सायकल नेत असतो, ठीक आहे. पोटही लय वाढलं होतं, थोडं सायकल चालवून राहिलो, पाहिजे सकाळून थोडं. आणि असं वाटलं होतं की यूट्यूबवर जेवढेही आपले सदस्य आहे, हे जवळपास 28,000 लोकं सुद्धा जोडले आहे, म्हणजे आपले विद्यार्थी, ते आपली एक फॅमिलीच आहे. म्हणून मास्तरची गाडी गेली हे तुम्हालाही माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून हा व्हिडिओ आजचा आपण बनवला. तुम्हालाही माहीत पडलं पाहिजे की आज काय कंडिशन झाली आहे. आणि गाड्या तुम्हीच, तुम्हाला सुद्धा एक संदेश देऊन देतो की गाड्या लॉक करा, शक्यतो घराच्या अंदर गेटमध्ये गाड्या लावा, ठीक आहे. कारण की चोट्टेचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि जर समजा चुकीने एखाद्या दिवशी सापडले चोट्टे गिट्टे तर एवढं झोडाचं धरून तुटे ताटेपर्यंत फक्त मरू नाही द्यायचं त्याले, बाकी दन जोडाचं तन विषयच खतम करून टाकायचा. कारण की चोट्ट्याले किती मारा, पोलीस केसही होत नाही, काहीच नाही होत. असं जोडाचं बानू बानू सर बर्फवर झोपवा भेटला की त्याला बर्फावर झोपवा म्हणते. आता त्याला कायच्यावर झोपवा पाहू आता काय होते. पोरं काय म्हणते, टॅलेंट असते सर चोराचं, सल्यूट आहे चोरांना. ठीक आहे भावा, सल्यूट दे तू. हो सर, येतोय आवाज. ठीक आहे भावा. आता बाय हा व्हिडिओ बनवायचा होता, एक छोटासा व्हिडिओ बनवायचा होता. हा नंबर आहे, तुम्हाला नंबर दिसत नसेल तर हा स्क्रीनशॉट काढून घ्या. जे इंटरेस्टिंग पोरं आहे त्यानं हा काय करा, याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या एक, की हे आपले काय गाडीचा नंबर, पूर्ण इन्फॉर्मेशन आहे, काळ्या कलरची गाडी आहे, ठीक आहे. हा नंबर आहे माझा, संपर्क करा. 5000 रुपये जवळपास मी माझ्या स्वतःकडून मी काय देईन, जर गाडी समजा असन खरोखर ह्या नंबरची तर मी स्वतः, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, ठीक आहे. आणि मी स्वतः माझ्या इच्छेने गाडी जर भेटली त्या नंबरची तर मी तुम्हाला माझ्याकडून तेवढं बक्षीस म्हणून एक प्रकारचं. पण कसं आहे, गाडी 1 लाखाच्या वर आहे म्हणून शक्यतो सर चोराने <laughs> 10,000 दिल्यावर काय करायचं. अबे तू पोलीस भरती प्रॅक्टिस करायला चोराची मदत करशील का टाकलेले का? आ पोलीस भरती प्रॅक्टिस करू ना तू शंभराला का, तुले समजायला पाहिजे आपल्या मास्तरची गाडी गेली, आ चोरानं 10,000 दिल्यावर काय करू म्हणते आम्ही.
चला, मजाकचा विषय आहे. पहा, शक्यतो जर कॉन्टॅक्टमध्ये आली अशी गाडी तर तुम्ही काय करा, विक्री आहे म्हणून कोणी विक्री आहे म्हणून तर ठीक आहे ना, विक्री आहे, पाहू दे, पाहून घ्यायची जराशी घरी आणून त्याचं चालून पाहू दे म्हणा, त्याचा नंबर चेक करून घ्यायचा. काळ्या कलरची स्प्लेंडर दिसत असेल तर, बाकी तर काही आपलं वेगळं कोणती आपल्या दुसरी गाडी चेक करायची गरज नाही आहे. सांगू राहिलो, गाडी काळ्या कलरची, पूर्ण ब्लॅक स्प्लेंडर. ठीक आहे, मजा केली सर. ठीक आहे, ठीक आहे, काही विषय नाही भावा, मजाकच चालत राहते, आपण मजाकच करतो, असं काही सिरियस मी मनावर घेत नाही. ठीक आहे भावा, आता उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओवर, कारण की भरपूर दिवस झाले व्हिडिओसुद्धा बनवले नाही. उद्यापासून काही ना काही व्हिडिओ घेऊन येऊ. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आपली गाडी शक्यतो भेटली तर एकदम मग असा एक व्हिडिओ बनवू आपण की नाही, चॅनलच्या माध्यमातूनही काही ना काही होऊ शकते. शक्यतो पहा, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची.